आज आपण तीन अंकी संख्येला एक अंकी संख्येने भागणे अशी छोटी छोटी भागाकाराची उदाहरणे पाहणार आहोत. आपलं पहिलं उदाहरण आहे 248 भागिले 4. 4ने 248ला भाग द्यायचा आहे. आता इथे पहिला अंक आहे 2. 2ला 4ने भाग जातो का? नाही, कारण 2 4पेक्षा लहान आहे. म्हणून मग 2 आणि 4ने मिळून जी संख्या होती त्या संख्येला आपण भाग देणार. 2 आणि 4ने मिळून काय संख्या होती? 24. म्हणजे 4ने आपण 24ला भाग द्यायचा आहे. 4चा पाढा 24 किंवा 24पेक्षा छोटी संख्या येईपर्यंत मोजायचा आहे. 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 4 16, 4 5 20, 4 6 24. 4 6 24 म्हणून 6 आपण इथं वरती लिहिले आणि 4 6 किती होतात? 24. म्हणून 24 मधून 24 आपण वजा केले. 24 मधून 24 इथं आपण वजा केले. 24 मधून 24 गेले, राहिले 0. आता 24 पर्यंत भाग दिला. आता इथं राहिला शिल्लक 8, तो 8 आपण आता खाली घेऊया. आता पहा इथे किती आहे संख्या? 8. आता ह्या 8ला या 4ने भागायचं आहे. 4चा पाढा 8 किंवा 8पेक्षा छोटी संख्या येईपर्यंत मोजायचं आहे. 4 1 4, 4 2 8, 4 2 8 म्हणून 2 इथे लिहिले आणि 8 मधून 8 वजा केले. 8 मधून 8 गेले, खाली राहिला 0. ही आपली असते बाकी, बाकी उरली 0, भागाकाराला 62. पुढचं उदाहरण 486 भागिले 6. इथं पहिला अंक 4 आहे. 4ला 6ने भाग जात नाही कारण तो छोटा आहे. मग 48ला भाग देऊया. 6चा पाढा 48 किंवा 48 पेक्षा छोटी संख्या येईपर्यंत मोजूया. 6 8 48, 6 8 48 म्हणून 8 इथे वरती लिहिले आणि 48 मधून 48 वजा केले. 48 मधून 48 गेले, खाली राहिला 0. आता इथं 6 राहिले आहेत ते आपण खाली घेऊया. आता 6ने या 6ला भाग द्यायचा. 6 1 6, 6 1 6 म्हणून 1 वरती लिहिला आणि 6 मधून 6 वजा केले. 6 मधून 6 गेले, खाली राहिला 0. भागाकाराला 81 आणि आपली बाकी उरली 0. पुढचं उदाहरण 600 भागिले 4. आता इथं पहिला अंक पहा, हे उदाहरण वेगळं आहे या दोन उदाहरणांपेक्षा. इथे पहिला अंक आहे 6. इथे 4ने 6ला भाग जातोय कारण 4 हा 6पेक्षा लहान आहे आणि 6 4पेक्षा मोठा आहे, म्हणून आपण 4ने 6ला भाग देणार, 4ने 60ला भाग देणार नाही. 4 1 4, 4 2 8, 4 2 8 6पेक्षा मोठे होतात म्हणून 4 1 4चा भाग देणार. आता 4 1 4 म्हणून 1 इथे लिहिला आणि 4 1 किती होतात? 4, म्हणून 4 मग 6 मधून आपण वजा केले. 6 मधून आता 4 वजा केले तर किती राहतात? 2.
आता इथपर्यंत आपला भाग देऊन झाला. आता पुढे आहे 0, तो आपण खाली घेणार. हा एकच 0 आपण आता खाली घेणार. आता इथं संख्या किती झाली? 20. आता 20ला आपण 4ने भागणार, म्हणजे काय, 4चा पाढा 20 किंवा 20 पेक्षा छोटी संख्या येईपर्यंत मोजणार. 4 पंचे 20, 4 पंचे 20 म्हणून 5 आपण इथं लिहिला आणि 20 मधून 20 वजा केले. 20 मधून 20 गेले, खाली राहिले 0. आता भागाकार संपलाय का? नाही, हा 0 आपला राहिलाय, तो आपल्याला खाली घ्यायचा आहे. आता हा 0 आपण खाली घेऊया. इथं काय झाले? 0. इथपर्यंत पण भागाकार सोडून द्यायचा नाही. हा 0 त्याला सुद्धा आपण भाग द्यायचा या 4ने. 4 0 0, 4 0 म्हणून 0 इथं लिहिला, 4 0 0 म्हणून शून्यातून 0 वजा केला, खाली उरला 0, बाकी उरली 0, भागाकाराला 150. पुढचं उदाहरण आपलं 216 भागिले 6. पहिला अंक 2, 2ला 6ने भाग जात नाही कारण 2 6 पेक्षा लहान आहे, म्हणून आपण 21ला भाग देऊया. 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 चौक 24, 21 पेक्षा मोठे होतात म्हणून 6 त्रिक 18. 6 त्रिक म्हणून 3 वरती लिहिले आणि 6 त्रिक किती होतात? 18, म्हणून 21च्या खाली 18 लिहिले आणि ते 21 मधून वजा केले. आता 18तून 21 गेले, खाली राहिले 3. 18तून 21 गेले, खाली राहिले 3. आता इथपर्यंत भाग दिला, 6 राहिला आहे आपला, तो आता खाली घ्यायचा. आता इथं किती संख्या तयार झाली? 36. आता 6ने 36ला भाग द्यायचा. 6 6 36, 6 6 36 म्हणून 6 वरती लिहिले आणि 36 मधून 36 वजा केले. 6 6 किती होतात? 36, म्हणून 36 खाली 36 लिहिले आणि 36 मधून 36 वजा केले, खाली राहिले 0, बाकी आली 0, भागाकाराला 36. पुढचं उदाहरण 496 भागिले 8. इथे 4 आहेत. आता 8 पेक्षा 4 लहान आहेत म्हणून 4ला भाग जात नाही, म्हणून आपण 49ला भाग देऊया. 8 6 48, 8 6 48चा भाग जातो. 8 7 56, 49 पेक्षा मोठे होतात म्हणून 8 6 48, म्हणून 8 6 48 म्हणून 6 वरती लिहिले आणि 8 6 किती होतात? 48, म्हणून 48 इथं 49च्या खाली लिहिले. आता 49 मधून 48 वजा करूया, खाली राहिला 1. आता हे 6 खाली घेऊया.
आता इथे तयार झाली संख्या 16. आता 8ने 16ला भाग द्यायचा. 8 1 8, 8 दुने 16, दुने 16 म्हणून 2 वरती आणि 16मधून 16 वजा करायचे. 16मधून 16 गेले, खाली राहिले 0, बाकी उरली 0, भागाकाराला 62. पुढचं उदाहरण 105 भागिले 5. आता 5ने 105ला भाग द्यायचा. इथं आहे 1, 1ला काही 5ने भाग जात नाही म्हणून मग 10ला द्यायचा. 5 दुने 5 दुने किती होतात? 10. 5 दुने 10. 10च्या खाली 10 लिहिले कारण 5 दुने 10 होतात. 10मधून 10 वजा केले, खाली राहिले 0. आता 5 राहिलाय तो आपण खाली घेतला. आता 5 1 5, 5 1 5, 5तून 5 वजा केले, खाली राहिला 0, बाकी उरली 0, भागाकाराला 21. पुढचं उदाहरण 355 भागिले, पुढचं उदाहरण 555 भागिले 3. 3ने 555ला भाग द्यायचा आहे. आता पहिला अंक आहे 5, तो 3पेक्षा मोठा आहे म्हणजे आपण 5लाच भाग देणार, 55ला भाग देणार नाही. 3 1 3, 3 2 6, 5पेक्षा मोठे होतात म्हणून 3 1 3 1 किती होतात? 3, म्हणून 3 खाली 5च्या खाली लिहिले आणि 5मधून 3 वजा केले. 5तून 3 गेले, खाली राहिले 2. आता हा 5 खाली घेऊया. आता किती झाले? 25. आता 3 आणि 25ला भाग द्यायचा. 3 8 24, 8 24 म्हणून 8 इथं आणि 25 मधून 24 वजा करायचे. 3 8 किती होतात? 24, म्हणून 25 मधून 24 वजा केले, खाली राहिला 1. आता हे 5 राहिलेत ते आपण खाली घेणार. इथला कोणताच अंक सोडायचा नाही, सगळे आपण खाली घेणार. आता इथं झाले 15. आता 3 5 15, 5 15 म्हणून 5 वरती लिहिले आणि 15 15 मधून वजा केले. 15तून 15 गेले, खाली राहिले 0. भागाकाराला 185, बाकी उरली 0. आता पुढचं उदाहरण 720 वजा 720 भागिले 8. इथं 7 आहे. आता 8 आणि 7ला भाग जात नाही म्हणून मग 72ला भाग द्यायचा. 8 9 72, 9 72 म्हणून 9 इथं आणि 72 मधून 72 वजा केले, कारण 8 9 किती होतात? 72, म्हणून 72 मधून 72 वजा केले, खाली राहिले 0. आता 0 तसा सोडून द्यायचा नाही, तो खाली घ्यायचा 0. याला सुद्धा भाग द्यायचा. 8 0 0, 8 0 0 म्हणून शून्यातून 0 वजा केला, खाली राहिले 0. आता बाकी उरली 0, भागाकाराला 90. पुढचं उदाहरण 355 भागिले 5. आता 5ने 3ला भाग जात नाही म्हणून 35ला द्यायचा. 5 7 35, 7 म्हणून 7 वरती आणि 5 7 किती? 35 इथं खाली लिहिले 35च्या, 35 मधून 35 वजा केले.
खाली राहिले 0. आता हा 5 खाली घेतला. आता 5ने 5ला भागायचं. 5 1 5, 5मधून 5 वजा गेले, खाली राहिला 0, बाकी उरली 0, भागाकार आला 71. पुढचं उदाहरण 840 भागिले 7. आता इथं पहिला अंक 8 आहे, तो 7पेक्षा मोठा आहे म्हणून 7ने 8ला भाग द्यायचा. 7 1 7, 7 1 किती होतात 7, म्हणून 8 खाली 7 लिहिले, 8मधून 7 वजा केले, खाली राहिला 1. आता हे 4 खाली घेतले, 8ची पुढची संख्या 4, इथं झाले 14, 7 दुने 14, 14मधून 14 वजा केले, खाली राहिले 0. आता हा 0 सोडून द्यायचा नाही, तो खाली घेतला, इथं झाले 0, 7 0 0, शून्याला सुद्धा भाग दिला आपण 7ने, 7 0 0, शून्यातून 0 गेला 0, बाकी उरली 0, भागाकाराला 120. पुढचा 960 भागिले 6, 6ने 9ला भाग द्यायचा, 96ला नाही कारण 6ने 9ला भाग जातोय. 6 1 6, 6 दुने 12, 9 पेक्षा मोठे होतात म्हणून 6 1 6, 9तून 6 वजा करायचे, 9तून 6 गेले, खाली राहिले 3. आता हा 6 खाली घेतला, 9च्या पुढं अंक आहे 6, तो खाली घेतला, इथं झाले 36, 6 6 36, 36 मधून 36 वजा केले, खाली राहिले 0. आता हा 0 सोडून द्यायचा नाही, खाली घेतला, इथं झाले 0, या शून्याला सुद्धा भाग द्यायचा, 6 0 0, शून्यातून 0 वजा केला, खाली राहिले 0, भागाकाराला 160, बाकी उरली 0. पुढचं उदाहरण 333 भागिले 9. आता 3ला भाग जात नाही म्हणून 33ला भाग द्यायचा. 9 8 9 त्रिक 27, 9 चौक 36, 33 पेक्षा मोठे होतात म्हणून 9 त्रिक 27, 9 त्रिक म्हणून 3 वरती लिहिले, 27 33च्या खाली लिहिले आणि 33 मधून 27 वजा केले, खाली उरले 6. आता हे 3 राहिलेत शेवटचे, ते खाली घेतले. आता इथं झाले 63. आता 9ने 63ला भाग द्यायचा, 9 7 63, 7 63 म्हणून 7 वरती आणि 63 मधून 63 वजा केले, खाली राहिले 0, भागाकाराला 37, बाकी उरली 0.